नमस्कार, मी Dr.Yuvraj Rajput, Rajput hospital, Gangapur. मी 2 वर्षापूर्वी Amaze Group काम केलं होतं. अगोदर मी दुसऱ्यासोबत माझी एक बिल्डिंग बांधली होती गंगापूरची आणि नंतर मी एक Amaze Group ते काम करत होतो. दोन्हींचा एक्सपिरियन्स जर बघितला, एक टीम वर्क असतो. हे मला नंतर Amaze Group सोबत काम केल्यानंतर मला एक टीम वर्क काय असतं हे कळालं. नाहीतर आपण आता मी हॉस्पिटल चालवत होतो, हॉस्पिटलमध्ये पण आम्हाला टीमवर्कचीच गरज असते. एक हॉस्पिटल रन करण्यासाठी, एखादं प्लांट रन करण्यासाठी, एखादी कंपनी रन करण्यासाठी, एखादा देश चालवण्यासाठी, कोणतंही काम करण्यासाठी टीमवर्क का महत्त्वाचं आहे याचं प्रत्यंतर मला ज्यावेळेस मी Amaze Group जी माझी एक साईट केली, मी ढोरेगाव इथं एक माझं छोटं काम होतं, तिथं मी चालू केली, तेव्हा मला प्रत्येक गोष्टीतून एक वेळोवेळी मार्गदर्शन करणं, एक मार्किंगचं वेगळं, 3D इलेव्हेशनचं वेगळं, टीमवर्क, स्टील डिझाईन वेगळी. आणि मला जो अनुभव आला पहिले काम करण्यामध्ये, प्रत्येकजण इंजिनियर म्हणा किंवा कोणी म्हणा, काय ते आपल्या कामाशी मतलब ठेवतात. काम करून जाता नंतर त्या बिल्डिंगवाल्याला म्हणा किंवा ते काम करणाऱ्याला जो अनुभव येतो ना, प्लंबिंग सिस्टीम म्हणा, प्लंबिंग सिस्टीमचं आणि काम करण्याचा बराचसा संबंध येत नाही. आणि नंतर प्लंबिंग सिस्टीमवाले ज्यावेळेस येतात ना, त्यावेळेस ॲडजस्ट करावं लागतं. तर मी आजही त्या गोष्टी मी या बिल्डिंगमध्ये पाहतोय. मला प्लंबिंग सिस्टीम व्यवस्थित न झाल्यामुळे मला आजही बरेचसे प्रॉब्लेम प्रत्येक 6 महिन्याला 2 महिन्याला मला काही ना काही रिपेअरिंग चालू असतं माझं. तर काम करत असताना मला Amaze Group मध्ये एक विशिष्ट प्रकारची प्लंबिंग सिस्टीम पण मॅनेज करण्यात आली आणि त्या प्लंबिंग सिस्टीममुळे मला काय होतं, आता तिथं माझी जी साईट चालू आहे अजूनही कुठं लिकेज नाही, कुठं काही नाही, एकदम परफेक्ट काम चालू आहे आणि एक चांगलं वर्क आहे. मला वाटतं काम करून पाहावं. 3D elevation पण एक खूप चांगलं देतात, जसं आपण डिमांड करू तसं. स्टील डिझाईन म्हणा, आपलं साईड चेंजेस म्हणा, काही टायमवर करायचे असले आपल्याला, त्या म्हणजे असं होत नाही का आपल्याला मन भरणार नाही. आपलं एखादं काम करतोय आपण, आपल्याला इतका पैसा टाकतोय, माणूस आयुष्यभर पैसा कमवतो, त्या पैशातून एक तो घर उभा करत असतो, त्याला खूप अपेक्षा असतात त्या घरापासून काही आयुष्यभर पुरावं. आणि जर असं काम लोकांनी केवळ पैशासाठी काही स्क्वेअर फुटवर मोजून तात्पुरतं स्वरूपाचं करून दिलं तर माणूस त्याचा पैसा देतो, तो हे करतो, पण स्वतःच्या नशिबाला दोष देत बसतो की मी काय केलंय, कोणासोबत हे केलं मी, असं की माझं काय चुकलं होतं. मग नंतर ज्यावेळेस अनुभव होतो मार्केटमधून लोक मग याचं नाव त्याचं नाव अमकं तमकं सांगत बसतात. पण मला वाटतं प्रत्यक्ष माणसाने एक विशिष्ट ठरवावं, वेळोवेळी लोकांचं मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांनी विचारपूस करावी. कोणतंही काम करत असताना आपलं विचारपूस करावी, थेट खाली कॉलमपासून तर 3D elevation, plumbing system, सगळ्या गोष्टींचं एक टीमवर्क असतो. त्या टीमवर्कनुसारच काम होतं. हॉस्पिटलमध्ये बघा, एक हॉस्पिटल एक डॉक्टर हॉस्पिटल चालूच शकत नाही. घराचं साधर्म्य आणि एक हॉस्पिटल साधर्म्य सारखंच असतं. किंवा माणसं शरीर बघा तुम्ही, शरीरमध्ये पण एक इनलेट आहे, आउटलेट आहे, प्रत्येक गोष्टीचे एक विशिष्ट ठेवण ठेवलेली, तशी घरामध्ये पण असते. त्या घराचं पण एक इनलेट मॅनेजमेंट पाहिजे, आउटलेट मॅनेजमेंट पाहिजे, त्याची विशिष्ट रचना पाहिजे. त्या जसं शरीर चालवायचं आहे आपल्याला, शरीराचं विशिष्ट वेळोवेळी आपण तपासण्या करतो, वेळोवेळी मेंटेनन्स ठेवतो, वेळोवेळी आपण शरीराच्या बाबतीत किती आपण काळजी घेत असतो, क्लेम काढतो, हे करतो, ते करतो, मोठमोठे हॉस्पिटल पाहतो, कन्सल्टंट लेवलला जातो. मोठ्या हॉस्पिटलला गेल्यावर आपण म्हणतो मला कार्डियक वेगळा पाहिजे, मला नेफ्रो वेगळा पाहिजे, मला प्रत्येक गोष्ट वेगळी डिपार्टमेंट पाहिजे. तर मग घराच्या बाबतीत का नाही? घरामध्ये आणि माणसामध्ये काय फरक आहे? सारखे तर वाटतं मला, एक निर्जीव वस्तू आणि एक सजीव वस्तू आहे, बाकीचा बदल काय आहे त्यांच्यामध्ये? मलाच नाही वाटत बदल काय आहे. तर जशी शरीराची संकल्पना आहे तशी शरीराची संकल्पना आहे. त्यामुळे जर शरीरासाठी प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट कन्सल्टंट लागतो, तर मला वाटतं घराच्या बाबतीत पण एक विशिष्ट लेवलला किंवा विशिष्ट रचना करण्यासाठी एक विशिष्ट कन्सल्टंटची गरज असते आणि ती माणसाने करायला पाहिजे. त्यामुळे घर बांधताना नक्कीच एक Amaze Groupचा एक अनुभव घ्या. मी म्हणत नाही, मी काही त्यांचा प्रचार करत नाही, पण त्यांनी मला एक त्यांचं हे मागितलं बाईट्स म्हणून मी देतोय, एक करून पहा म्हणा. आणि मला दोन कामामध्ये फरक जाणवला, मी केला, चांगली फील झालं. माझे पूर्ण साईट जवळपास एक दीड वर्षाच्या आत कंप्लीट झाली. आणि दुसरी गोष्ट, मी त्या पूर्ण साईटवर पूर्ण कामामध्ये मला मिस्त्री पण चांगले मिळाले होते. त्या कामामध्ये माझे एक 10 ते 12 व्हिजिट झाले होते फक्त. त्यांचं वेळोवेळी जाणं, मला न विचारता चालले जाणं, ऑन रोड असेल कुठे त्यांचं त्या साईटला लागत कुठं काही काम चालू असेल तर ही साईट पण आवर्जून बघून घेणं. असं नाही की गेले आता साईट लावलं 500 रुपये लावले, 200 रुपये लावले, व्हिजिट चार्जेस नसतात तसे. त्यांना जेव्हा वाटेल काही चुकतोय, मिस्त्री चुकतोय की आपल्या ड्रॉइंगमध्ये काहीतरी झालंय, तर ते पण आपल्याला समजून देतात. काही मार्गदर्शन करायचं असलं, आपल्याला चेंजेस करायचे तर आपण त्याला संकल्पना देतो आणि चेंजेस होऊन जातात. मला वाटतं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात काम करत असताना. नाहीतर प्रत्येक ठिकाणी किरबीर, मिस्त्रीसोबत किरबीर होते, इंजिनियर सोबत कुरबुर होते, ते कामाचं तर पूर्ण हे होऊन जातं, माणूस हेडेक घेतो. ते माणूस म्हणत नाही की घराचं काम करून पहा. पण मला वाटतं विशिष्ट मार्गदर्शनासहित, विशिष्ट लोकांचा संपर्कासहित जर चांगल्या लोक टीमसोबत जर काम केलं तर मला नाही वाटत जास्त हेडेक होत असावं कामामध्ये. थोडं 19-20 होतं, पण ज्या तऱ्हेने आज मार्केटमध्ये स्ट्रॅटजी काम करण्याची, लोकांची हे करण्याची, माणूस घर बांधताना पायापासून तर ज्यावेळेस बांधतो ना तो शेवटपर्यंत, तर त्यामुळे खूप हेडेक करतो तो, पैशाचा, इकॉनॉमिकल, मेंटली, शारीरिक सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे तो कदरून जातो, ती पुढच्या इच्छा राहत नाही काम करायची. पण एक चांगले लोक आपण कसं एखाद्या हॉस्पिटलला आपल्याला बॅड फील येतं, समजा बॅड फिलिंग येते किंवा तिथला अनुभव चांगला येत नाही, एखाद्या ठिकाणी गेल्यावर आपण तर खूप गोष्टी चांगल्या मिळाल्या. नक्कीच असं पण मार्केटमध्ये पण काम करत असताना होत असतं. तर तुम्ही कोणतंही काम करत असाल तर मार्गदर्शन घ्या.